घटना आहे शुभांगीची. शुभांगी जनार्दन जोगदंडे हिची. शुभांगी ही अतिशय प्रामाणिक, निस्वार्थ आणि चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवणारी, हुशार, बुद्धिमान आणि नेहमी स्वप्नात रमलेली. तिला शिकून मोठं काहीतरी व्हायचं होतं अशी ती नेहमी स्वप्न देखील बघत असे आणि तशी ती हुशार देखील होती. घरची परिस्थिती जेमतेम होती. अतिशय छोट्या गावामध्ये ती वाढलेली होती, परंतु घरामध्ये वडिलांचे एकच स्वप्न की माझी मुलगी ही गृहिणी म्हणून राहिली पाहिजे. तसे शिक्षणासाठी तिला घरामध्ये विरोध नव्हता, परंतु प्रेम हा त्यांच्या घरामध्ये कोणालाच आवडत नसायचा. शुभांगी हे 12वीनंतर फार्मसीला गेली आणि तेव्हाच तिची ओळख एका मुलासोबत झाली. त्याचे नाव होते रोहित. रोहित हा साधा, सरळ आणि नम्र स्वभावाचा होता. शिक्षणाने तो जास्त मोठा नव्हता, परंतु त्याचा स्वभाव अतिशय साधा, मनमिळावू होता. शुभांगीची आणि त्याची ओळख कॉलेजमधील एका कार्यक्रमामध्ये झाली. सुरुवातीला ते जास्त बोलत नव्हते, भेटत नव्हते, परंतु दिवस पुढे गेले तसतसे त्यांची मैत्री वाढली आणि त्यांची मैत्रीमधून कधी प्रेमात रूपांतर झालं हे त्यांना देखील कळलं नाही. रोहित हा तिच्याच गावातील राहणारा होता. दोघांची ओळख अगदी घट्ट होत होती. दोघांनी आपलं लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु सर्व गोष्टी, सर्व परिस्थिती व्यवस्थित होतात, परंतु शुभांगीचा परिवारमध्ये आड येत होता. त्यांच्या वडिलांना कळले की शुभांगीचा कुठेतरी काहीतरी चालू आहे. त्यानंतर तिला भरपूर असा आरडाओरडा देखील भेटला. घरात भरपूर भांडण देखील झाले आणि तिला हे सर्व थांबवण्यासाठी सांगितले, परंतु शुभांगीला तो खूप आवडायचा. रोहितशिवाय ती राहू शकत नव्हती, त्यामुळे ती मनस्थिती नव्हती. तिने पुन्हा त्याच्यासोबत बोलण्यास सुरुवात केली आणि शुभांगीचे वडील हे अतिशय घरातील प्रतिष्ठित व्यक्ती होते, घरातील प्रतिष्ठित मान मर्यादा राखणारे. त्यांना मान खाली जावं अशी कुठलंच कृत्य होऊ नये अशी त्यांची सवय होती. म्हणून त्यांनी शेवटी एक निर्णय घेतला. घरामध्ये सर्व शांतता होती. तिने नेहमीप्रमाणे अभ्यासासाठी पुस्तक घेतले, परंतु तिला काय माहिती की ही तिची रात्र शेवटची असेल. सर्व अंधार पसरला होता. सर्व घरातील माणसं झोपले देखील होते. गावामध्ये देखील शांतता पसरली होती. रात्र झाली होती आणि त्याच वेळेस शुभांगीच्या रूममध्ये तिचे वडील, तिचा चुलत भाऊ आणि मामा असे 2-3 जण आले घरात. सुरुवातीला शुभांगी विचारायला लागली, बाबा काय झाले? ती घाबरली, आरडाओरडा करायला लागली, परंतु त्यांनी कुठलाच काही कारण विचारलं नाही किंवा काही बोलले देखील नाही. शुभांगीच्या तोंडाला रुमाल बांधला. त्यानंतर तिला एका गोणीत टाकण्यात आले आणि ती गोणी घेऊन शेतामध्ये घेऊन गेले. शेतामध्ये काही वाळलेले लाकडं, पालापाचोळा आणि जाळण्यासाठीचे जे सर्व साहित्य होतं ते आधीच ठेवण्यात आलेले होते. त्यानंतर ते गोणपाट त्या लाकडांवरती, ओल्या पाचोळ्यावरती ठेवण्यात आले. नंतर जनार्दन म्हणजे शुभांगीचे वडील यांनी मशाल हातात घेतली आणि क्षणातच त्या वाळलेल्या लाकडांना त्या पाचोळ्याला लावली. आधी लाकूड जळालं, नंतर पालापाचोळा जळाला आणि मग नंतर शुभांगी. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्रीला शुभांगीची राख एका गोणीमध्ये भरून दूर असलेल्या गोदावरीमध्ये टाकून देण्यात आली. नंतर ते घरी येऊन कोणाला काही संशय येऊ नये म्हणून आपल्या आपल्या कामांमध्ये व्यस्त झाले. परंतु गावकऱ्यांना डाऊट आला की शुभांगीचे काही घराजवळ राहणारे जे मित्र होते त्यांनी वारंवार तिला फोन लावला आणि घरच्यांना देखील काही विचारले, त्यावरती त्यांनी उत्तरं टाळली. शुभांगी कुठे गेली याचा काहीच कोणाला शोध लागेना. त्यावरती एका ग्रामस्थाने शेवटी पोलीस स्टेशनला ही सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्यांच्या घरच्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सर्व हकीकत विचारली, त्यावरती सुरुवातीला ते काहीच कबूल झाले नाही. परंतु पोलिसांनी घेतलेल्या पुराव्यावरून आणि मिळालेल्या माहितीनुसार त्यांना पोलीसगिरी दाखवून नंतर त्यांच्याकडून सर्व सत्य जाणून घेतलं. आता या घटनेतून आपण काय शिकलं पाहिजे? त्या मुलीनं म्हणजे शुभांगीनं एवढ्या जिद्दीनं शिकले आणि फक्त तिने प्रेमच केलं होतं, त्याची इतकी मोठी तिला शिक्षा मिळावी का? तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे खाली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच कथा गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या कथेमधून ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या घडू नये किंवा आपण त्यातून काहीतरी शिकलं पाहिजे म्हणून आमचा हा तुमच्यापर्यंत पाठवण्याचा छोटासा प्रयत्न असतो. धन्यवाद.